होऊ द्या चर्चाच्या आजच्या लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे आणि आजचा आपला विषय आहे अर्थातच की काल बच्चू कडू यांचं आंदोलन जे झालं मागील 2 दिवसापासून, जे शेतकऱ्यांना कर्जमुक्ती झाली पाहिजे यासाठी बच्चू कडू यांनी एक महा एल्गार पुकारला होता. वर्ध्यापासून त्यांचा जो हा महा एल्गार आंदोलन सुरू झालं, लाखो शेतकरी त्या आंदोलनात सहभागी झाले आणि लाखोंच्या सहभागी शेतकऱ्यांसोबत ते वर्धा मार्गेच नागपूरला आले. 4 हायवे त्यांनी जाम केले. मुख्यतः हैदराबाद नागपूर हायवे जाम केला होता. त्यामुळे नागपूरमधील जे सामान्य माणूस आहे तसंच दैनंदिन जीवन जे आहे ते कुठेतरी विस्कळीत झालं होतं आणि सरकारवर एक दबाव त्यांना आणला होता. त्यामुळे सरकारच्या ही पायाखालची कुठेतरी वाळू सरकली होती. यावर सरकारने बच्चू कडू यांचं आंदोलन संपवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा काय केलं असेल, तर सगळ्यात पहिल्यांदा बच्चू कडू यांचं आंदोलन थांबवण्यासाठी या सरकारने जे जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या वेळेस केलं तेच पुन्हा केलं की कोर्टामध्ये याचिका दाखल करायला लावली त्यांच्याच एका व्यक्तीला आणि याचिका दाखल करून हायकोर्टाने हे आंदोलन तुम्ही हलवा, रस्ते रिकामे करा असे आदेश बच्चू कडू यांना दिले. त्यानंतर पोलीस ते आदेश घेऊन बच्चू कडू यांच्याकडे गेल्यानंतर बच्चू कडू यांनी तिथं साफ सांगितलं की मला अटक करा, मी मागे हटणार नाही आणि आम्ही सगळे जेल भरू आंदोलन करू, पण आम्ही आता मागे हटणार नाही. कोर्टाच्याही जो आदेश आहे तो आदेशही त्यांनी एक प्रकारे बच्चू कडू यांनी यावेळेस ठणकावून लागला आणि त्यानंतर कुठेतरी सरकारलाही जाग आली होती आणि सरकारचे जे दोन मंत्री होते, आशिष जयस्वाल आणि अजून एक कोण होता तो चिल्ली पिल्ली मंत्री जे होते त्यांना सरकारने पाठवलं होतं. जे मंत्री काहीच बोलू शकत नव्हते, जे फक्त ते फडणवीसचा निरोप घेऊन आले होते, त्यांच्याकडे काहीच अधिकार नव्हते बोलायचे आणि त्यांनी कुठेतरी एकच संदेश दिला की तुम्ही मुख्यमंत्र्यांसोबत बैठक करा, बैठकीतनं मार्ग काढू वगैरे वगैरे. आणि त्यामध्ये एक असं ठरलं की बैठकीला आता शेतकरी नेते जाणार, नागपूरला आंदोलन आणि शेतकरी नेते बैठकीला 800 किलोमीटर लांब मुंबईला गेले, फ्लाईटने गेले. त्यामध्ये बच्चू कडू होते, रविकांत तुपेकर होते, महादेव जानकर होते, परत अजित नवले होते, ह्या सगळे मिळून त्यानंतर नागपूरला काल नागपूरवरनं फ्लाईट पकडली आणि मुंबईला गेले 800 किलोमीटर लांब. आता इथे मुख्यतः प्रश्न हाच होता की त्यांनी नागपूरवरनं मुंबईला जाणं योग्य आहे की अयोग्य आहे, हा एक वेगळाच प्रश्न आहे की सरकार नागपूरला येऊ शकलं असतं, नागपूरही खूप मोठं शहर आहे, फडणवीस साहेबांचं शहर आहे, तिथं बैठका घेऊ शकलं असतं, परंतु फडणवीस यांनी तुम्ही मुंबईला या, त्यांना विमान पाठवलं आणि विमानाने हे सगळे शेतकरी नेते मुंबईला काल गेले. बैठकीची वेळ होती 7 वाजता आणि ही बैठक झाली सुरू 9 वाजता. 2 तास या शेतकऱ्या नेत्यांना फडणवीस व त्यांच्या जे मंत्रिमंडळ आहे त्यांनी तटकाळत ठेवलं.
वेटिंगला ठेवलं. 2 तास ते त्यांचे जे अधिकारी होते त्यांच्याशी बैठका घेत होते की काय मार्ग काढायचा, काय करायचं, काय नाही. त्याच्यानंतर बैठक सुरू झाली. अखेरकार 9 वाजता शेतकरी नेते जे 4-5 होते ते होते, फडणवीस होते, 2 मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री जे अजितदादा शिंदे, तसंच कृषी मंत्री भरणे, हे सगळे त्या बैठकीत होते. आणि या बैठकीमध्ये सुरुवातीला तर फडणवीस कुणाचं ऐकून घ्यायलाच तयार नव्हते. ते म्हणते की मी देणारच आहे कर्जमुक्ती, परंतु तारीख मात्र ते सांगत नव्हते. परंतु या वेळेस जे शेतकरी नेते होते रविकांत तुपेकर तसंच प्रामुख्याने अजित नवले यांनी आक्रमक भूमिका घेतली की तुम्ही तारीख सांगा, नाहीतर आम्ही इथून निघून जातो. त्यानंतर हे फडणवीस हे म्हणत होते की मी तारीख वगैरे काय देऊ शकत नाही, पण तुमच्या सगळ्या मागण्या मी मान्य करत आहे. तारीख द्यायला फडणवीस जास्त उत्सुक नव्हते. ते एक प्रकारे त्या शेतकऱ्या नेत्यांवरच दबाव आणत पाहत होते की तारीख वगैरे मी देणार नाही आणि तुम्हाला जे कर्जमुक्ती आहे ते होणार आहे. परंतु शेतकरी नेते जे अजित नवले होते हे प्रामुख्याने आक्रमक झाले आणि त्यांनी आक्रमकपणे फडणवीस यांना सांगितलं की तुम्ही एकतर तारीख सांगा, कधीपर्यंत तुम्ही कर्जमुक्ती करणार, नाहीतर आम्ही इथून पुन्हा जातो नागपूरला जाऊन आंदोलन अजून जे आमचं चालू आहे ते चालूच ठेवणार. त्यानंतर फडणवीस यांनी अखेरकार 31 जून 2026 ची तारीख घेतली, म्हणजे अजून 8 महिने पुढची तारीख घेतली. तोपर्यंत मी सर्व शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार, कर्जमुक्ती देणार, अशी त्यांनी एक तारीख दिली. आणि त्यामुळे कुठेतरी अनेक प्रतिक्रिया उमटायला लागले की फडणवीस यांनी त्यांच्या चतुराईने किंवा चालाकीने शेतकरी नेत्यांना गुंडाळलं की शेतकरी नेत्यांनी काही का असेना तारीख तरी घेऊन आलेले आहेत आणि तोपर्यंत एक संयम ठेवून ते बघणार की खरंच सरकार काय करतंय की नाही करत. तर एक प्रकारे अशी दोन्ही बाजूनी प्रतिक्रिया उमटायला लागल्या आहेत की शेतकरी नेते यांचा खरंच हा विजय झाला आहे की फडणवीस यांनी त्यांना गुंडाळलेला आहे अतिशय चाणक्यपणाने, असाही प्रश्न इथं उपस्थित होत आहे. तर अनेकांचं म्हणणं आहे की 31 जून ऐवजी जर 31 मार्चची तारीख घेतली असती तर बरं पडलं असतं, कारण 31 मार्च 2026 ही जी तारीख आहे त्या जे आर्थिक वर्ष जे असतं ते 31 मार्च 2026 ला संपणार आहे आणि त्यानंतर नवीन आर्थिक वर्ष चालू होतं. त्यामुळे बच्चू कडू यांनी जर 31 मार्च 2026 ची तारीख घेतली असती, जे आता घेतली 31 जूनची, ते तर बरं पडलं असतं असं अनेक जण म्हणत आहेत. आणि बच्चू कडू यांना तसंच त्यांच्या शेतकरी पॅनलला कुठेतरी फडणवीस यांनी त्यांच्या चाणाक्ष नीतीने कुठेतरी गुंडाळलं असंही अनेक जण म्हणत आहे. पण तरी मला असं वाटतंय की तारीख तरी घेऊन आले तर अनेकांचं म्हणणं आहे की बच्चू कडू हे मॅनेज झाले आणि शेतकरी नेते इतरही मॅनेज झाले. अनेकांचं म्हणणं आहे की बच्चू कडू हे मॅनेज होणारे नेते आहेत, परंतु मला तसं तरी वाटत नाही. कारण बच्चू कडू जर ह्यावेळेस जर काही मॅनेज वगैरे झाले तर त्यांचं राजकारण संपल, शेतकरी त्यांना जोड्याने हाणतील. त्यामुळे बच्चू कडू मॅनेज वगैरे झाले नाहीत. त्यांना मॅनेजच व्हायचं असतं तर ते एकटे गेले असते, चार लोकांना घेऊन नसते गेले, चार इतर नेत्यांना. असंही माझा अंदाज आहे की बच्चू कडू हे किती मधल्या काळात शिंदेच्या नादी लागले होते, शिंदेबरोबर गुवाहाटीला गेले होते. त्यामुळे बच्चू कडू यांच्याबद्दल कुठेतरी अजूनही महाराष्ट्रामध्ये काहीसा संशय व्यक्त करतात. परंतु त्यानंतरच्या कालावधीमध्ये बच्चू कडू यांचा जो पूर्वीचा जो एक संघर्षचा जो एक कार्यकर्ता होता तो कार्यकर्ता कुठेतरी जिवंत झालेला आपल्याला पाहायला भेटला. त्यांनी यापूर्वीही मध्ये 8 ते 9 दिवस आमरण उपोषण केलं होतं शेतकऱ्यांसाठी. त्यामुळे बच्चू कडू हे कुठं मॅनेज झालेले नाही. किती जण काही जण म्हणत असतील की बच्चू कडू मॅनेज झाले वगैरे वगैरे, तर बच्चू कडू अजिबात ह्यावेळेस मॅनेज झालेले नाही आहेत. त्यांचा जो संघर्षाचा आत्मा आहे, शेतकऱ्यांसाठी जो संघर्ष ते करत आहेत तो प्रामाणिकपणे करत आहेत. आपण म्हणू शकतो की फडणवीस यांनी त्यांचं जे चातुर्य व जे गोड बोलून एक जास्त लांबची तारीख घेतली. त्यांनी 31 मार्च 2026 ची तारीख खरं तर घ्यायला पाहिजे होती, परंतु फडणवीस हे शेवटी गोड बोलून कसं कुणाला गुंडाळायचं हे त्यांना चांगलंच ठाऊक आहे. त्यामुळेच त्यांनी यांना नागपूरला जिथं आंदोलन चालू होतं तिथून मुंबईला बोलवलं, 800 किलोमीटर लांब. फडणवीस यांनी खरं तर असं बघितलं गेलं तर फडणवीस यांनी त्यांची जी समिती आहे त्यांना नागपूरला घेऊन नागपूरलाही ते <clears throat> बैठक घेऊ शकले असते, परंतु त्यांनी इकडे बोलवलं आणि शेतकरी नेतेही इकडे आले. शेतकरी नेत्यांनी अजून 2 दिवस आंदोलन लांबवायला पाहिजे होतं. फडणवीसच नागपूरला येऊन बैठका घेऊ शकले असते, परंतु तरीही आता ही कर्जमाफी फडणवीस करतील का नाही करतील यावर अजूनही शंका आहे. तर मला तर वाटतं की फडणवीस हे काही कर्जमाफी करतील असं मला तर वाटत नाही. फडणवीस हे उघड उघड फसवणूक करत आहेत, शेतकऱ्या नेत्यांचीही फसवणूक करत आहेत, तसंच शेतकऱ्यांचीही फसवणूक करत आहेत. ते काहीच असं करणार नाही. 31 जून 2026 ला हा व्हिडिओ तुम्ही पुन्हा पहा. मी आता तुम्हाला सांगतो गॅरंटेड की फडणवीस कोणाचीच कर्जमुक्ती करणार नाही. ते फक्त गोल गोल फिरवणार आहेत, थोडीफार अशी क्षुल्लक अशी मदत करतील, परंतु खुलेआम ते कर्जमुक्ती करतील असं मला तर वाटत नाही. त्यांनी फक्त गोड बोलून एक वेळ काढूपणा केलेला आहे आणि शेतकरी नेत्यांकडेही दुसरा पर्याय नव्हता, कारण ते ह्या आधीच म्हटले होते की मी तारीख घ्यायला आलो होतो, आम्ही तारीख घ्यायला आलो होतो. तर फडणवीस यांनी दिली त्यांना तारीख. कधीची तारीख दिली तर डायरेक्ट 8 महिन्या पुढचीच तारीख दिली. एवढ्या पुढची तारीख त्यांनी घ्यायला नव्हती पाहिजे. त्यांनी जास्तीत जास्त 31 मार्च 2026 ची तारीख घ्यायला पाहिजे होती. जे आर्थिक वर्ष असतं ते संपतं त्यावेळेसच कर्जाचे हप्ते जे असतात ते भरायला लागतात मागील वर्षाचे. परंतु आता सरकारने त्याच्या पुढे अजून 3 महिने घेतले, म्हणजे 31 जूनची तारीख घेतली आहे. ते अत्यंत चुकीचं झालं आहे. त्यामुळे कुठेतरी कुठेतरी फडणवीस यांनी एक प्रकारे शेतकरी नेत्यांना गोड बोलून थोडंसं एक लांबची तारीख घेतली आहे, वेळ काढूपणा घेतला आहे. परंतु त्यानंतर फडणवीस यांना सुट्टी भेटणार नाही, हेही फडणवीस आणि भाजपने लक्षात ठेवलं पाहिजे की तुम्ही 31 जूनची तारीख घेतली, 31 जूनपर्यंत जर तुम्ही महाराष्ट्रातील जे गरजवंत शेतकरी आहेत त्यांचे सातबारे कोरे केले नाही, कर्जमुक्ती त्यांची केली नाही, तर नंतर तुम्हाला महाराष्ट्रात फिरणंही अवघड होईल, अशी परिस्थिती भाजपच्या नेत्यांची होऊ शकते. त्यामुळे एक प्रकारे बच्चू कडू यांनी व त्यांची जी टीम होती अजित नवले, जे प्रामुख्याने फडणवीस यांच्यासोबत खूप आक्रमकपणे युक्तिवाद केला. बच्चू कडू तर या बैठकीमध्ये आक्रमकपणे काही बोलू शकत नव्हते, कारण त्यांचे पूर्वी फडणवीस शिंदे यांच्यासोबतही चांगले संबंध होते. परंतु त्यांनी जे अजित नवले होते त्यांचे जे तसंच राजू शेट्टी हे दोन नेते आक्रमकपणे फडणवीस यांना भिडले आणि शेवटी फडणवीस यांच्याकडनं काही का असेना तारीख घेऊन आले. हा एक थोडासा का होईना शेतकरी नेत्यांचा क्षुल्लक का होईना असा एक विजय आहे असंच मी म्हणेल. तुम्हाला काय वाटतं याबद्दल? अनेकांचं म्हणणं आहे की एवढ्या लांबून शेतकरी आले, एवढा गाजावाजा करून आंदोलन केलं आणि तारीख एवढ्या लांबची घ्यायला नव्हती पाहिजे, जास्तीत जास्त 1 ते 2 महिने पुढची तारीख घेतली असती तर बरं झालं असतं. हे सरकार निवडणुकीच्या तोंडावर लाडक्या बहिणींसाठी 45,000 कोटींचा निधी मंजूर करू शकतं, परंतु शेतकऱ्यांना ताबडतोब मदत देऊ शकत नाही, त्यांचे सातबारे कोरे करू शकत नाही. त्यामुळे सरकार हे किती बेजबाबदार आहे हे यावरून दिसतं की त्यांनी 8 महिने पुढची तारीख दिलेली आहे. त्यांना तारीखच द्यायची होती तर हे 2 ते 3 महिने पुढची तारीख दिली असती तर ते जास्त बरं झालं असतं, असंही अनेक जण सोशल मीडियावर म्हणत आहे. लाडकी बहीण योजना बंद करा तुम्ही आणि जे शेतकऱ्यांचे सातबारे आहे कोरे करा, असंही अनेक जण ट्विट करत आहेत. तुमचं काय मत आहे याबद्दल की सरकारने शेतकऱ्याला जी प्रायोरिटी द्यायला पाहिजे होती त्यांचा सातबारा कोरा करायसाठी ती प्रायोरिटी दिली नाही, 8 महिने पुढची तारीख देऊन, असं मला तर पर्सनली वाटतंय. आणि ते पण जे शेतकऱ्यांचे कर्जमुक्ती ते करतील असं मला पण वाटत नाही आहे. जर केलं तर आनंद आहे, मी चुकीचा ठरलो तर मला आनंदच होईल 31 जून 2026ला. परंतु माझा अंदाज आहे की फडणवीस हे पुन्हा एकदा फसवणूकच करणार शेतकऱ्यांची आणि त्यानंतर फडणवीस यांना महाराष्ट्रामध्ये फिरणं अवघड होईल. जिथं दिसतील तिथं बीजेपीचे आमदार तसंच खासदार यांना 31 जून 2026 पर्यंत जर शेतकऱ्यांची कर्जमुक्ती झाली नाही तर फटके खायला लागतील, अशी परिस्थिती महाराष्ट्रात होईल. त्यामुळे फडणवीस आता खरंच फसवणूक करतील की त्यांना एक चांगली संधी आहे सातबारे कोरे करून महाराष्ट्रामध्ये आपली पकड अजून मजबूत करण्याची दुसऱ्या बाजूने विचार केला तर. त्यामुळे आता 31 जून अजून 8 महिने 31 जून 2026 पर्यंत वाट बघण्यापलीकडे आपल्याकडे ही पर्याय नाही आणि तोपर्यंत सातबारे कोरे होतील शेतकऱ्यांची अशीच आपण आशा करू. परंतु यापूर्वी दिवाळीच्या पूर्वी जे घोषणा केली होती फडणवीस यांनी की शेतकऱ्यांना आम्ही मदत देणार दिवाळीच्या आधी, ती मदत अजूनही कुणालाच भेटली नाही. यावरून फडणवीस हे कशा प्रकारे फसवणूक करतात करू दिवाळीच्या आधी करू, आता 31 जून 2026च्या आधी करू आणि नंतर काहीच करत नाही, वेळ काढूपणा करतात. हे आत्तापर्यंतचा इतिहास आहे. परंतु आता आपण आशा करूया की इतिहास चुकीचा निघेल, मी चुकीचा निघेल तरी मला चांगलं वाटेल. परंतु दिवाळीच्या आधी जी मदत करायची होती ती फडणवीस यांनी केली नाही शेतकऱ्यांना. शेतकऱ्यांचे जे बांधाचे बांध वाहून गेले, पिकं वाहून गेली, जमीन वाहून गेली, जनावरं वाहून गेले, घरं वाहून गेले, शेतकरी आज पूरग्रस्त झाला आहे. त्याची नुकसान भरपाई अजूनही या फडणवीस सरकारने दिली नाही. दिवाळीपूर्वी ते देणार होते, परंतु फडणवीस यांनी शेतकऱ्यांची काहीच मदत अजूनही केली नाही. आणि फडणवीस हे एक प्रकारे किती जनतेला मूर्ख बनवतात, गोल बोलून वेळ काढूपणा करतात, हे आता पाहिलं आपण. आणि आता ते 8 महिन्याची तारीख घेतली. आता 8 महिन्यात तरी एक खूप मोठा कालावधी, तोपर्यंत तरी ते कुठून तर दिल्लीतनं निधी आणतील, नाही तर कुठनं गल्लीतनं गोळा करतील. कसं का असाना गोळा करा निधी आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, असंच मी फडणवीस यांना आव्हान करतो. नाहीतर 31 जून 2026 नंतर फडणवीस यांचं महाराष्ट्रामध्ये फिरणं अवघड होईल. शेतकरी त्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही. आजही शेतकऱ्यांच्या मनात शंका आहे की खरंच 31 जून 2026 पर्यंत आपले सातबारे कोरे होतील की नाही होतील. त्यामुळे फडणवीस यांना आता जे त्यांनी वादा किया है वो निभाना पडेगा, असंच मी म्हणू शकतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, याबद्दल कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये. तुमची काय प्रतिक्रिया आहे की देवेंद्र फडणवीस यांनी जे 31 जून 2026 ची जी तारीख दिली आहे कर्जमुक्ती करायला शेतकऱ्यांची, तोपर्यंत ते सर्व शेतकऱ्यांचे जे गरजवंत शेतकरी आहे त्यांचे सातबारे कोरे करतील की पुन्हा वेळ काढूपणा करून शेतकऱ्यांची फसवणूक करतील? काय वाटते तुम्हाला मित्रांनो त्याबद्दल, की फडणवीस खरंच शेतकऱ्यांचे सातबारे कोरे करतील की नाही करणार? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये, काय वाटते तुम्हाला? आणि या बैठकीमध्ये काय घडलं मी तुम्हाला या आधीच सांगितलं की फडणवीस यांनी या शेतकऱ्या नेत्यांना 2 तास वेटिंगला ठेवलं. 2 तास 7ची बैठक 9ला सुरू केली. 9 नंतर बैठक चालू झाल्यावर फडणवीस आक्रमकपणे सांगत होते, मी कोरा करणार, मी करणार, मी कर्जमुक्ती करणार, पण तारीख देत नव्हते. परंतु त्यावेळेस शेतकरी नेते जे होते अजित नवले हे आक्रमकपणे फडणवीसांना म्हटले की तुम्ही तारीख द्या, नाहीतर आम्ही निघतो, पुन्हा नागपूरला आंदोलन चालू ठेवतो आमचं. त्यानंतर पुन्हा एकदा फडणवीस यांनी शेवटी चर्चा विनिमय केला त्यांचे जे मंत्रिमंडळातील तसंच त्यांचे जे अधिकारी आहेत त्यांच्याशी, आणि डायरेक्ट 8 महिने पुढची तारीख दिली. आणि ही तारीख घेऊन शेवटी शेतकरी नेते बाहेर आले. परंतु शेतकरी नेते यांनी 8 महिने पुढची तारीख घ्यायला नको होती, त्यांनी तारीखच घ्यायची होती तर 31 मार्च 2026 ची तारीख घ्यायला पाहिजे होती.
तिथं कुठंतरी ते कमी पडले बोलण्यामध्ये, असंही म्हणू शकतो आपण की त्यांनी तारीख 8 महिने पुढची घेण्याऐवजी 4 ते 5 महिन्या पुढची तारीख घेतली असती 31 मार्च 2026ची, तर ते जास्त बरं पडलं असतं. कारण 31 मार्च 2026ला हे आर्थिक वर्ष संपतंय नवीन, त्याच्यानंतर 1 एप्रिल 2026 पासून नवीन आर्थिक वर्ष सुरू होईल. त्यामुळे त्याच्या आधीचीच तारीख घ्यायला पाहिजे होती, असंही अनेक जण सोशल मीडियावर बोलत आहेत. आणि देवेंद्र फडणवीस हे हा सातबारा कोरा करतील 31 जून 2026 पर्यंत असं मला तर वाटत नाही. परंतु फडणवीस साहेबांनी जर मला चुकीचं ठरवलं तर मला जास्त आनंद होईल. मी तुमचा जे जयकार करेल माझ्या चॅनलवर. परंतु फडणवीस यांचा स्वभाव जर पाहिला तर ते गोड बोलून वेळ काढूपणा करतात आणि त्यानंतर हा विषय कुठेतरी जुना होऊन जातो. हे आंदोलनही तोपर्यंत कुठेतरी आंदोलनाची धार अशी जी असते ती निघून जाते आणि 8 महिने खूप मोठा कालावधी आहे. तोपर्यंत फडणवीस मला वाटत नाही की शेतकऱ्यांचे सातबारे कोरे करतील, काहीतरी क्षुल्लक अशी नुकसान भरपाई करतील आणि म्हणतील की मी केलं, हे केलं, ते केलं. परंतु ते सरसकट सगळ्या गरजूवंत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करतील फडणवीस असं मला वाटत नाही. हा व्हिडिओ तुम्ही सेव्ह करा. मी चुकलो तर मला आनंद आहे, परंतु तरीही मी सांगतो की फडणवीस त्यांचा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार नाही आणि 31 जून 2026 नंतर फडणवीस यांना या महाराष्ट्रामध्ये फिरणं पण अवघड होईल, अशी परिस्थिती फडणवीस यांची होऊ शकते. काय वाटते तुम्हाला याबद्दल? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये की खरंच देवेंद्र फडणवीस शेतकऱ्यांचे सातबारे कोरे करतील 8 महिन्यात पुढच्या, की फडणवीस हे वेळ काढूपणा करून शेतकऱ्यांची फसवणूक करतील, बळीराजांची फसवणूक करतील, जशी त्यांनी 1 महिन्यापूर्वीच फसवणूक केली की मी दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मदत देणार, जे पूरग्रस्त शेतकरी आहे, काहीच मदत कुणाला भेटली नाही. आणि जे पीक विमा योजनेतून जे मदत असती ती मदत जी भेटली आहे शेतकऱ्यांना 5 रुपये, 14 रुपये, 25 रुपये अशी मदत शेतकऱ्यांना भेटत आहे. पीक विमा योजना जी शेतकऱ्यांना पूरग्रस्त परिस्थितीमध्ये सर्वाधिक दिलासा देणारी योजना होती, त्या योजनेमध्ये पण मागील टर्ममध्ये धनंजय मुंडे हे कृषी मंत्री होते आणि धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना त्यांनी व त्यांची जी वाल्मिक कराडची टोळी आहे त्यांनी अनेक शेतकऱ्यांच्या नावाने बोगस पीक विमे घेतले, शेतकऱ्यांच्या नावाने दाखल केले आणि पैसे लाटले. त्यानंतर अनेक पीक विमा योजनेच्या ज्या कंपन्या आहेत त्यांनी नियमावलीच बदलून टाकली, जे ट्रिगर होते पूर्वीचे ते बदलून टाकले. त्यामुळे शेतकऱ्यांचं आता नुकसान होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना जी सरसकट पीक विमा योजनेतून मदत भेटत होती ती आता भेटत नाही आहे. पंचनामेही अनेक शेतकऱ्यांचे झाले नाही आणि जे ज्यांचे झाले आहे त्यांना काय मदत भेटली आहे पीक विमा योजनेतून तर 5 रुपये, 15 रुपये, 23 रुपये ही काय कुठं मदत असते का? यातून जे नुकसान झालंय, लाखोंचं करोडोंचं नुकसान झालंय शेतकऱ्यांचं. 15 रुपये 21 रुपयामध्ये कोणती मदत त्यांना भेटणार आहे आणि कोणती त्यांची भरपाई भरून निघणार आहे, हा इथे एक प्रश्न उद्भवतो. परंतु फडणवीस साहेब हे खूप निर्लज्ज आहेत. ते उद्योगपतून उद्योगपतींचे मुख्यमंत्री आहेत, अदानी अंबानीचे ते मुख्यमंत्री आहेत. गोरगरीब शेतकऱ्यांना कुठेतरी त्यांनी वाऱ्यावर सोडून दिलं आहे आणि 8 महिने पुढची तारीख घेतली आहे. लाडक्या बहिणींना त्यांनी ताबडतोब निवडणुकीच्या तोंडावर 3 महिने आधीच त्यांनी निधीही मंजूर केला, राज्य कर्जाच्या खोऱ्यात डुबून टाकलं आणि लाडक्या बहिणींना खटाखट अर्ज केले. लाडक्या बहिणींना पटापट यांनी पैसेही त्यांच्या खात्यात जमा केले निवडणुकीपूर्वी, निवडणुका त्याच्यावर जिंकल्या आणि त्यानंतर लाडक्या बहिणींचे अर्जही बाद केले, निम्मे अर्धे अर्ज बाद केले. असे हे फडणवीस किती चॅप्टर आहेत आणि शेतकऱ्यांना त्यांनी आता 8 महिने पुढची तारीख दिली आहे, तोपर्यंत मी कर्जमुक्ती करणार. आता बघायला लागेल की फडणवीस हे त्यांच्या नावाप्रमाणे आपल्या शब्दाला जागतात की शब्दात बदल करतात आणि फडणवीसच्या ऐवजी त्यांचं नामांकन फसवणूकच करायला लागेल जर 31 जून 2026 पर्यंत शेतकऱ्यांचे सातबारे त्यांनी कोरे केले नाही तर. काय वाटतं याबद्दल तुम्हाला मित्रांनो? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये. धन्यवाद. उद्या चर्चाच्या आजच्या भागात तुम्ही सहभागी झालात त्याबद्दल. असेच आमच्या चॅनलला सपोर्ट करा, बघत राहा आणि अशाच सामाजिक तसंच राजकीय विषयावर आपण लाईव्ह येत राहू आणि चर्चा करत राहू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.